काय माहिती? एक तर वाचता यायना, काय व्हाय नाही. सांगतेच तिला आता भट्टक भवानीला. कळना न वळाना. लेकीला माझ्या चिठ्ठी काय लिहिलंय काय माहिती? लेकीला माझ्या चिठ्ठी दिली. ए बाया, बघ तुझ्या लेकानं माझ्या पोरीला चिठ्ठी दिली, कळतं की नाही त्याला?
ए, थोबाड तुझं अवसान ठेव. आवाज बंद कर. माझ्या दारात येऊन असला कालवा करती का?
चिठ्ठी बघ पहिलं कशाची आहे.
कसली चिठ्ठी?
लेकीला माझ्या चिठ्ठी देतो, शिकायला जातो का चिठ्ठी द्यायला जातो?
काय लिहिलं या चिठ्ठीत?
सांग त्याला समजून, वाचता येत असेल तर बघ डोळे फाडून.
कोणाला बोलती असलं? हळू आवाजात बोलायचं. माझ्या दारात उभा राहून मला शिकवती व्हय?
म्हणताय वरून.
ए इन्या, ए इन्या, तोंड बंद कराय तुझं.
काय तोंड बंद?
इकडे ये, इकडे ये. भाड्या, असल्या असल्या फटक्या तोंडाच्या बाया तुझ्यामुळे बोलते हा? हा? ही बाजार बसवी भवानी आली, काय म्हणती बघ.
भवानी तुझी आई. आणि तू पण माझ्या लेकीला चिठ्ठी देताय व्हय ना?
काय चिठ्ठी लिहिली? काय चिठ्ठी लिहिली? ए, तोंड तुझं बंद ठेव.
माहिती तुमच्या लेकीला माझ्या चिठ्ठी देताय?
काय लिहिलं या चिठ्ठीत? थांब, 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 थांब. आवाज बंद करायचा. माझ्या दारात येऊन अजिबात तसला आवाज खाली, आवाज, आवाज खाली करायचा.
त्याच्यात काय आहे?
तुला वाचता येत नाही होय का? काय लिहिलंय?
येतं का पहिले? तू बघ त्याच्यामध्ये.
थांब, थांब, इकडे या. माझ्या लेकराला मारायला होते. तुझी पोरगी बेलबहुरी असेल, तिला नाही कळत चिठ्ठी घेताना.
तुझं बघ पहिलं गाबडू कसं आहे. तुझ्या गाबडूला सांग.
कुत्रीच्या नादात माझ्या सोन्यासारख्या पोराला मार बसला.
लेकराला चिठ्ठी देतो तेव्हा लाज नाही वाटत
तुझ्या पोरगीला ताब्यात ठेवू की, कशाला नाटक करते?
माझ्या लेकीपर्यंत यायचं नाही.
लागली.
बघ पहिलं.
काय लिहिलंय बाळा ह्या चिठ्ठीत? या भवानीला प्रेम प्रकरण कराय लाज नाही वाटत बरं तुला किरड्या? आ यातली शिंदळ आणली दारात.
लेकीला माझ्या तीन तीन पानं लिहितोय.
काय लिहिलंय सांग, सांग, सांग लवकर, सांग लवकर, सांग लवकर.
चुप चुप.
काय चुप?
अगं आहे ती चिठ्ठी नाही.
मग काय आहे?
हे शाळेचं मार्कशीट आहे, ते दिलंय तुला.
काय शाळेचं?
तुमचा आदर करतो म्हणून का बसलो एवढा वेळ काय?
म्हणजे काय आहे लिहिलंय? नीट सांग.
नीट सांग.
ते पेपरात लिहिली आहे.
भाड्या, नीट सांग, कळा नाही.
उत्तरपत्रिका ही.
मग समजून सांग म्हणजे काय? आम्ही झालो खेड्यातल्या येड्या.
हो ताई, अहो तुमच्या पाया पडते बाया.
मावशे, हे ते पास झाले का नापास झाले त्याचं हे आहे.
बाई, माझं पोरग किती ग गुणाचं सोन्यासारखं.
समजून सांग अजून पण. एक तर वाचता येत नाही, लिहिता येत नाही.
नक्की बाळा तीच आहे ना?
हे बघा, तुमच्या पोरीचं नाव आहे इथं. हे त्याला मार्क पडल्यात एवढी.
एवढी म्हणजे किती?
41% पडल्यात आणि हे पास झाले का नापास झाले ते लिहिलंय.
बघ, तुझ्या पोरीला 41% आणि माझ्या पोराला.
75%.
टक्क्यानं पास झाला का?
अहो, पहिला नंबर आहे माझा.
इकडं हो.
होय.
ताई, लय बोलला तुम्ही आमच्या दारात येऊन, पण असू द्या, राहिरीत जशी तुम्हाला आहे ना तशी आम्हाला पण आहे. आज आपण ऐका ऐका.
काय माहिती, एकटं वाचता यायना, लिहिता यायना.
बरं ऐका ऐका ऐका, एक मिनिट ऐका. यायला तुम्हाला बी येत नाही, मला बी येत नाही. आपण झालो अंगठा बहादूर. आता ही कागद कसला आहे आणि काय नाही, ह्याच्यामुळे केवढा मोठा गैरसमज झाला का नाही?
आता माझ्या पोरीला तुझ्या पोराला दिली असती तर तू हेच केलं असतं का नाही?
ते झालं, जाऊ द्या. तुमचं चुकलं, माझं चुकलं, माफ करा. आणि बाळा, परत चुकलं माझं, माफ कर. ताई, असं होतं या, ऐका, असं होतं या. डोळ्याने जी दिसतंय ती वेगळं, कानाने ऐकतोय ती वेगळं, आणि आपण विश्वास ठेवतोय ती राईट व्यक्तीवर.
माझं माफ करा.
लय
बाळा, चुकलं माझं, माफ करा.
राहू द्या मावशी, काय नाही, जाऊ द्या.
ऐक ऐका, दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. चमकणाऱ्या समध्याच गोष्टी काही सोनं नसत्यात, ती मला बी कळलेलं आहे. आणि विश्वास कुणावर ठेवायचा हे आज आपल्याला कळत नाही. त्यामुळं भांडणं, खून, दरोड, मारामारी, बलात्कार, दरोड काही घडतंय. आणि चुकीच्या लोकांच्या संपर्कात राहून आपण दिलं येड्यागत करतो. सोन्यासारखं पोरग एवढं जीव तोडून मला सांगतंय, अगं आई नाही नाही, आणि पोराला किती गुरागत मारलं. बरं असू दे, आपण बी आता कुणाच्या भुलथापांना बळी नाही पडायचं आणि चुकीचं होतंय सगळं.